दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि मोठी बहीण आज छोट्या बहिणीला आज तयार करायला लागले. तर परीचा असा राजस्थानी घागरा आहे, आधीच दाखवलंय. तर घरातली कामावरून मग हिच्या तयारीला लागलोय. तर बंद तेवढं मी घातलंय पाठीमागचं. सोनू हे मी लावू का पिन?
हम्म. पिन लावू का? पिन लावूया का?
हां मी लावते, थांब पिन, थांब मी लावते मी लावते थांब.
हा.
पिन सिक्युअर करायचं, मेकअप करूनच बिंदी लावायची नाही.
हा. थांब ना, नको नको.
नाही.
अगं थांब ना. परीच म्हणली म्हणून लाव.
बाबा कुठे गेला?
त्यांनी गावात जाऊन येतो म्हटले. ते गावात जेवण करून घ्या की आई.
घेते.
चांगलं केलं तरी पण परीच म्हणली.
पाणी आत्ता गेलं.
हा.
बघ आज पाणी बी नेमकं उशीर आलंय आणि
परी.
पाणी उशीर आत्ता आत्ता गेलं.
सगळं गोंधळात गोंधळच आहे बाई. कधी तर कुठं पण जायचं म्हटलं तर गावात तयार व्हा म्हणले.
बाबा कुठे गेला?
ए ते निघत नाही ना पिलू?
नाही.
तिला गळ्यातले ते घेणार का? जाताना घेऊया मग.
हम्म.
तुम्हाला परत होते सणावाराला. डोळ्यात झाकतो, उघडूच नको. तरी पण घेऊन जाऊया मेकअपचं सोनू परत जरा. काय किती वाजता?
हा, मग तिकडे जाऊन पण भेटतो.
दोन वाजता कार्यक्रम आहे ना? साडेबारा वाजता आले बा.
काय माहित, कदाचित तिचं शेवट असेल, चौथीला ही.
असेल पण ही आहे की स्वागत गीत.
हा, स्वागत
अवा.
नाही आव्हा नाही, असं अडीचला स्वागत गीत तयार, सव्वा दोनला तर असेल. जातोय आपण टायमिंगला. तुझं पाठ आहे ना?
स्वागत गीत लवकर असेल होय.
लिपस्टिक जरा डार्कच लाव.
हा.
डार्कच की डॉल डान्स.
हां
किती लावती पावडर?
ही पावडर नाही, ही हायलाइटर.
नको.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
ही आईला
तर बघा कधीपासून अकरा वाजल्यापासून तयारी लागलोय. रोज दहा वाजता पाणी येते, रोज म्हणजे तीन दिवसाआड.
आई, मेहंदी काढायची होती.
मेहंदी नाही, बिंदी.
आई, मेहंदी काढायची होती.
बिंदी झटपट झटपट मेहंदी घेऊन जाऊ आपलं जाताना.
कुठे आहे?
ते काय घ्यायचं का
कुठं धुणार?
कशाला?
त्याला? काय आपलं शाळेत धुवायचं
आता मेहंदी कशाला?
कुंकू लावू.
हे काय देवीच आहे तुझं.
आहे. हा राहू दे सोन पर मग
मग तेच की.
बहिणी सांगितलं.
बरं राहू दे, आपण झटपट मेहंदीचं कोण घेऊ. तर असं काय तर काय राहते. पाणी उशीर आलं, मग पाणी भरून घेतलं, टाक्या बिक्या भरून घेतल्या आणि शेवटचं आहे ना म्हणून तुम्ही घाला आता झाडाला पाणी म्हणलं.
असं केलं का?
आणि एरवी पाणी पटकन जाते, आज पाणीच गेलं नाही आणि गोडं पाणी सोडू वाटत नाही नळाचं, असं होतंय. तर मी पण लागलेच तयार झाले पटकन जेवून गोळ्या वगैरे घेतल्या आणि इथं बहिणी बहिणीचं भांडत कंडत आपलं आपलं मेकअप बिकअप चालू आहे.
अयो,
ती परत करू,
तिथलं केस निघालं, तिथलं केस निघालं. का बरं काढले बिंदी?
परत करू मेकअप झाल्यावर.
सगळं काढायला लागले.
बरं असं परी नाही काय होत ग केस निघाल्यावर.
अगं तू काय करायला लागलीयस? अगं परत करायचं ना मेकअप.
हा आणि दरवेळेस सईचं पण गॅदरिंग असतं, ह्यावेळेस सईचं नाही आहे. दररोज दोन दोन हेल्पेट व्हायचे. दररोज मी कुठं असायची का तुझ्या गॅदरिंगच्या वेळेस?
ही आणि ही दोन मळ्यात.
मळ्यात असायची.
हे दोन असं.
लय गा धावपळ धावपळ व्हायचं. चला हिचं तयार व्हायला लागलं तर होऊ दे, मग माझं पण ब्लॉगचं टायमिंग होतंय. ब्लॉग वगैरे सगळं टाकून घेते. डबा पण घेतला ह्यांचं आणि थोडेसे म्हणजे
डॉल आहे ना?
नाकावर.
डॉल आहे डॉल. ए नाकावर नको, स्प्रेड करायचंय, पुसायचंय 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 पुसायचंय.
ना. तेच की मग असं काय जोकर ठेवायचं कशी?
आणि काय आणायला आणि काय आणायला गेलाय?
आ काय आहे ह्याने अजून गेलं काय?
हा, आला आणि नाही.
आवा त्यांना थोडस चिल्लर पैसे करून आणा म्हटलं. स्टॉल असते स्टॉल पाणीपुरीचं ह्याचं त्याचं पोरं खाते सगळे. पोरीनं द्यायला शाळेतलंच पोरांनी बनवलेलं, शाळेतले मुलं स्टॉल ठेवते ते दुकान घरगुती.
पोरींना व्हय? अगं हे.
हा बाहेरचं कोण नसतंय.
हा हा.
हे असली परिसाईसारखी पोरं कमवते ते आज.
हम्म.
चार पाणीपुरी साठ रुपयाला, पन्नास रुपयाला, तीस रुपयाला हे खाते.
नाही गाई, I B T करणं असते आमचं.
आणि कोण यायचंय म्हटलं, फोन केलता आहे कोणी?
वीस रुपये. नाही ना, आमचं आम्ही जाणार.
नाही का?
हिचं स्वागत गीत आहे लवकर.
हा,
परीचं स्वागत स्वागत गीत.
कोणाशी?
परी परी स्वागत गीतात बी हाय, पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे.
अगो बाई, स्वागत करायला बोलायला येते का?
<laughs> हे गाणं गाणं हा गाणं आहे.
होय काय? हम्म.
मान दुखायला आले आहे. असू दे आता, काय तरी करायचं म्हटल्यावर एवढं होणारच. छान केलंय परी ग मेकअप. सुंदर सुंदर देख बनवलेलंच देते आरसा. परीनं बनवलेला आरसा आहे धर.
झालं? थांब ना परी.
हे राव रे आपलं कर.
काय काय कर काय?
ए, नको ग.
नको नको अगं बाई, मग राहू दे.
नाही बाबा, सगळं पिंकच करून टाकलं.
बघू.
थांब जरा, असू दे.
पिंक आरसा घेतली का तू? म्हणून पिंक दिसतंय. दीदीचं पिंक टी शर्ट उमटलं असेल पुढं.
कर पटकन. पावडर किती लावले?
अगं
नाही का परीचं दिसतंय का तसं? मी तर झाले बाई अशी तयार. आपलं झटकी पट लगेच हे अशी.
डॉल आहेस ना?
हा आरसा पुसल्याला कसं दिसतोय बघ कॅमेऱ्यात.
नाही,
परी ना माझी ताटाला लावायला घेतलेली.
कशाला टाटा लावून कुठे ठेवली?
फ्रीजमध्येच ठेवणार ना.
सापडेल हे नको का?
हे नको.
असं सोनू हीच लाव्या ड्रेसला मॅचिंग आहे. सापडलं का?
नाही, असं कर,
आण परू, परू आण परू, असं ठेव मांडीवर.
काय?
असं कर, असं असं दाब ह्याला.
हा. का? अगं, नेल पेंट तुझ्या हाताला
काय करते?
शी नेल पेंट आहे शी,
लावले का?
आ काय रक्त वाटलं का तुला?
हाताला नेल पेंट लागली.
तिथं टॉवेल होता की. असं कर, असं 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 कर.
रक्त नाही ग.
का तसं का करायला लागलं?
ते नेलपेंट आधी शोधायला पाहिजे होतं बघ.
दिदी.
परू होय ग, काल नेलपेंट कशी विसरली ठेवायला तू?
हा.
परी कुठलं घ्यायचं ह्यातलं?
आई, नीट लाव नाही इथं. हा,
कुठलं घ्यायचं?
परूला बाई काय आवडत नाही अहो.
पिंक.
टाप टिपची लय सवय तिला.
कुठली पिंक? सगळे किती
पिंक, खालचं पिंक डार्क लावायचं आहे.
त्याची म्हणा काय आम्हाला जमत नाही.
लावते की ही डार्क लावल्यावर पण डार्कच दिसणार ना.
मशीन घेऊन जाऊया का रिपेरीला?
नाही,
नाही, नीट लाव ना.
आ
तब्येत नाही बरोबर, मी येणार माघारी.
अहो पण रिपेअर टाकायचं आम्हाला न्यायला आल्यावर मग घेऊन जाऊया, घेऊन जायचं.
नाही, नेतो उद्या परत मा उद्या नेतो परत माझं मी.
रिपेअर करतोय की तो. हा बाहेर परवडत नाही त्या साड्या. बघा बा, आपण वीस रुपयात पिको फॉल करतोय, साठ रुपये बाहेर.
हम्म.
मग ते सवय नाही बाहेर टाकायची, नको वाटायला लागलंय ते आते बा.
नको हे.
काय परी ना फायनल तयार झाली. परिवर्तन कर की रे बाळा. हिचं म्हणणं की आई उशीर झालंय, पटकन चल. आणि काय त्रुटी जर झालं, थांब थांब इथं बघू. काय जर आमच्या इथं चुकल्यासारखं वाटतंय, पण गेल्यानंतर शाळेतले बायका आता नीट करतील ह्यांच्या बाया. चलो, ह्या डबा बाटली, परत थोडंफार मेकअपचं साहित्य घेतलेलं नाही, एवढंच आहे.
म्हणजे अजून काय राहिलंय का तुझं?
तू झालं सगळं?
बघा.
चला, नको चांगलं, चल चल, उशीर झालेलं आहे. सोनू राहू दे, चल, छान तयार झालं, चल चला.
खरं तयार झाले. तसंच ते.
आयलायनर घ्यायचंय. परीच्या वर्गातली पण परीची फ्रेंड आले, पण दुसऱ्या गाण्यात आहे. चला
हे कर पांढऱ्यावाले.
बघ सोनू, बघितलं.
कुठले घालू? चांगलं नाही. नाही, एक दोन्ही पण मिळते हे नको असलं.
आज सगळे अशीच आहे ती रंगरंगोटी केलेली होय परी. आज सगळे असं दिसणार आहे, सगळे वेगवेगळे भूमिके. चला, स्टॉल लागलेत बघ. स्टॉल कमी लागलेत काय का का परत लागते तर एवढंच. चल चला, दीदी शूज निघाले. चला, सई परीची शाळा. ए पहिला हिला तयार कर, मग जा मैत्रीण बरोबर. परी लाग I liner ते लावायचं. I liner ते सगळं तुझ्या बॅगेत आहे. आ तुला कुठे शोधू?
मला
अगं तुझ्याकडे काहीतरी सगळं साहित्य.
चला, तिच्या मैत्रिणीत मिक्स झाली बघ.
अयो.
चला, सॉरी. चलो, ए ये की मिक्स झाले बघ. चल चल, तुझ्या वर्गात जाऊ. कुठे आहे तुझा वर्ग? चलो, कुठे आहे वर्ग तुमचं? परी तुझा फोटो काढू का? चल, ही वर्ग आहे. चल, तिला बोलू ग. ये की लवकर.
हे पण घे तुला.
घ्या.
परी इथे ये बसू. <laughs> अनुसरी आलं नाही काय ग?
ओके, तिथं बसली दिसली नाही नाही चालली.
सोनू टिकली खाली पण लावतेस काय? टिकली खाली.
अगं गप की, हालू नको.
यशस्वी अभ्यास कसा चाललाय ग? आ काय चाल आला तसं चाललंय काय?
चाल चाल.
सईची मैत्रीण.
तुम्ही बरं आहे का?
आ बरं आहे की.
तुम्ही बरं आहे का?
<laughs> एक दिवशी ये ग मम्मीला घेऊन घरी.
हो.
ए राहू दे परत तिथं पण.
मला असं का नीट झालं?
इयत्ता पहिली ते चौथी असं गॅदरिंग होतं. आणि काल छोटे म्हणजे छोटे छोटे जे अंगणवाडीत विद्यार्थी असतात ना त्यांचे गॅदरिंग होतं, म्हणजे तीन दिवस सलग. तर अंगणवाडी पहिला आणि दुसरा पहिली ते चौथी म्हणजे प्राथमिक, आणि दुसऱ्या दिवशी पाचवी ते दहावी. ह्या वर्षी काय सई गॅदरिंगमध्ये नाही आहे, दरवर्षी असते पहिलीपासून ते मला वाटतं सातवीपर्यंत. ह्या आठवीच्या वर्षातच तिचं थोडंसं गॅप पडलेलं असेल. तर तिची परीक्षा आहे ना शुक्रवारी, त्यामुळं ती घेतली नाही. अभ्यास पण होणार नाही, धड गॅदरिंगची प्रॅक्टिस पण होणार नाही, ह्या कारणामुळं. तुम्ही बघू शकता प्रत्येक वर्गामध्ये सगळे विद्यार्थी <laughs> वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आणि मेकअप करण्यामध्ये आया दंग होत्या. आणि तसं बघायला गेलं तर परीचं आपलं मेकअप घरीच करून आले म्हणून मला तर बरं वाटलं. मी कुठं तर सईनच सगळं मेकअप केलेलं आहे. आणि दोघी पण आता कळत्या झालेत ना, त्यामुळे इतकं मला काय करायला <laughs> झालंच नाही आणि मला करायला चान्स पण मिळाला नाही आणि तेवढं माझ्यात एनर्जी पण नव्हती. सई सगळं कव्हर केली आणि आपापल्या विद्यार्थ्यांना वर्गामध्ये सोडून परत मी सभामंडपात आलेली आहे. तर श्रेयाची मम्मी म्हणजे परीची बेस्ट फ्रेंडची आई पण आली होती. दोघींच्या आमच्या गप्पा मारत हसत खेळत इथं हो गाणी बघायचं चालू आहे. दोन दोन मिनिटाला पोरी येत होत्या, कारण की बाहेर स्टॉल लागला होता ना. स्टॉल म्हटलं की मुलांना ना किती जरी महाग असलं शाळेतल्या आवारातलंच खाऊ वाटतं. आणि दुसरी गोष्ट स्वतः बनवलेले विद्यार्थी स्टॉल लावलेले आहेत ना त्यासाठी. आणि खूप छान छान नृत्य होते, अगदी ना कौतुक करण्यास्पद होते. हे का मुलं खूप मोठे नाहीत, पहिली ते चौथी म्हटलं की अगदी छोटेच आहेत, पण त्यांच्या मानाने खूप छान असं डान्स केलेला आहे.
तर सगळेच गाण्यांचं काय मी व्हिडिओ घेतला नाही, पण काय काय ठोक ठोक घेतलं. तर नंतर आपल्या परीबाईचा नंबर आला. तर तिचं ना राजस्थानी गाणं होतं. तर गाण्याचं बोल बघा, जहाँ मैं जाती हूँ वहाँ पे तुम आते हो. एकदम फेमस गाणं आहे बघा जुनं, खूप छान आहे. तुम मेरे कोण हो असं या गाण्याचं बोल आहे. आणि कठपुतली ह्या विषयावर त्यांचं गाणं आहे. तर खूप छान असा डान्स झाला आणि मी गाणं म्हणजे ऐकू शकत नाही तुम्हाला, कारण की कॉपीराईटचा खूप प्रॉब्लेम येतो ना त्यामुळं. तर तसं बघायला गेलं इतकं छान स्टेप बसले होते ना मुलांचे, तर इतकं बघायला हाऊस वाटत होते आणि इतकं कुतूहल आणि इतकं ते म्हणजे काय करू काय नाही असं मला वाटत होतं. इतकं छान तिचं <laughs> बेस्ट असं डान्स झाला. खरंच सईने तिचा आज खूप छान मेकअप केली होती, नजर काढण्या इतपत ना परी आपली आज सुंदर दिसत होती. मग तुम्ही म्हणता आता प्रत्येकाच्या लेकरांची आई तशीच म्हणते, पण हो प्रत्येकांचं आईचं मन सारखंच आहे. पण आज खरंच परीचं मला खूप कौतुक करावं असं वाटलं, कारण की एकदम पुढे असून सुद्धा ती ना माझ्याकडे बघितली नाही किंवा लक्ष दिली नाही. तिच्या तिच्या कार्यावरती ना तिचं एकदम लक्ष होतं.
जा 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 जा, लवकर घेऊन या.
छान दिसायला लागली ना?
छान दिसायला लागले, दागिने काढल्यावर छान दिसाले. ए जा ना, घे जा लवकर जा जा, किती का गर्दी असं जा जा. चाललेत आणि सगळे आपापल्या घरी चाललेत. तर ह्यांना सर्दी आली होती म्हणून आम्हाला सोडून हे घरी गेले होते आणि तुरी पण दाखवायच्या होत्या. तर यांना फोन केलं, हे पण आलेत. तर तोपर्यंत पोरी पाणीपुरी भेळ काय काय स्टॉलमध्ये लागले ते. तर त्या पाणीपुरी भेळला चव पण नाही, पण त्यांना एक कौतुक की शाळेत बनवलेल्या मुलांनी असते ना, मग त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी वगैरे मग ते शाळेतल्या शाळेत मग मुलं खातात. तर परी खरंच आज खूप सुंदर दिसायले, दागिने काढले तरीही खूप छान दिसायला लागले. तर चला घरी गेल्यानंतर बघ बोलते. मध्ये <laughs> काय काम माहिती फेब्रुवारी मध्ये येतो म्हटलं ग. तर आईंसाठी आणि पोरींसाठी घरीच दाबेली आणली. म्हटलं आई राहते तर नाही, मी दीदीच्या दीदीच ताटात बसू, कुणाच ताटात घाई घेऊ बसू.
बसणार आहे का?
हम्म तुझ्या ताटात बसते आता खाली. थांब कॅरी बॅग काढ. हा तर का नाही एका जागी जास्तीचं बसायचं होत नाही, पण परीचं डान्स बघितल्याशिवाय पण येणं होत नाही. आणि श्रेया म्हणजे श्रेयाच्या आजीला एकतर माहिती नव्हतं की मी आज शाळेत येणार आहे. तर श्रेयाची मम्मी काल बोलता बोलता म्हणली वाटतं तर मी पण येणार आहे. तर इतकं मला ते कसं तरी वाटायला आणि कौतुक तर इतकं वाटायला लागले आजीचं. तर मला ना छान अशा ना गुळाच्या गोड पुऱ्या करून दिल्यात आजीनं. हे बघा, तर मस्त असं हे बघा गुळाच्या गोड पुरी दिल्यात. आणि लाठेवाड्याला किती उशीर लागते तुम्हाला माहिती आहे ना. आणि का माहिती झणझणीत असं लाठेवाडे ना मला खूप खावावशा वाटतात आणि अगदी मस्त कुरकुरीत असं हे लाठेवडे असं छान बनवले. आणि का माहिती गरोदरपणात ना लाठेवडे इतके खाऊ वाटते. आणि ह्या ज्या पुरी आहेत ना आम्ही गॅदरिंग बघत बघत सगळ्यांनी अशी रोल करून <laughs> तोडून तोडून खाल्ले. खरंच मला आजीच इतकं कौतुक वाटायला लागले की मी न मागताच म्हणजे असे छान छान डोहाळे पुरवायला लागले सगळे. आज तर सईची मैत्रीण आणि मैत्रिणीची मम्मी भेटल्या होत्या, पहिल्यांदाच त्यांची ओळख झाली. त्या तर म्हणले की अश्विन ताई मी तुम्हाला सातव्या महिन्यात ना रीत सरळ घेऊन येणार आहे सगळं खायला प्यायला. इतकं भारी वाटलं ना आणि छान वाटलं शाळेत पण गॅदरिंगचं हे, आणि खायला पण छान असं आणलेलं आहे झणझणीत. तर म्हटलं आता इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कधी एकदा सगळं फक्त आले आले फक्त तोंड धुतलं, पहिले पटकन आईने ह्यांना चहा दिलं, खायला दिलं आणि सगळी थोडीफार भांडी होती गोळा केलं.
आई मी भांडी घासते म्हणून पटकन भांडे बाहेर घेऊन गेला. जास्तीचं काय नव्हतं, आत्ताच खाल्लं पिलेलं होतं. पण अशी मया करणारी पण सासू पाहिजे. खरंच मी खूप नशिबान आहे. काम करतेत म्हणून त्या बाबतीत म्हणत नाही. एखादी सासू असं ना आले आले असं विचारते म्हणजे विचार करा की अश्विनी तुला एका जागी एवढा वेळ बसायचं झालं का? तर इतकं भारी वाटलं ना माझं, त्यातच माझा थकवा पूर्ण निघून गेला. आणि खरंच श्रेयाच्या आजीला खरंच खूप मनापासून धन्यवाद. इतकं छान माझं म्हणजे गोड पण गोड म्हणून तिखट पण सगळ्यात भारी माझं आवडतं हे आहे हे. तर हे फस्त होणार आहे, लवकरात लवकर फस्त होणार आहे. आणि सेप पण अगदी मस्त असं दिले. जुन्या माणसांचं करणंच वेगळं असतंय. चला आता मला ना इडलीचं पीठ पण दळून घ्यायचं आहे आणि संध्याकाळची स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का एवढं तर बघत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.